क्रिएटर नाही किंवा मोठा राजकीय विश्लेषक नाही, परंतु मी जे मतं मांडतोय ते सामान्यांच्या नजरेतून मांडतोय. सामान्य जनतेला नेमकं काय वाटतं आणि तेच मी फक्त माझ्या भाषेत मांडतोय. कराळे मास्तर हा जो व्यक्ती आहे या व्यक्तीवर रडायची वेळ येते. तो सोशल मीडियाच्या समोर येऊन म्हणजे न्यूजवाल्याच्या समोर आहे आणि तो माणूस रडतो. मारझोडीची भाषा असते. त्यामुळं जो चांगला माणूस आहे, जो सामान्य माणूस आहे, तो बोलायलाच तयार होत नाही. मी भीक मागून खायला तयार आहे, परंतु मी समर्थन बी जे पीचंच करणार. इथं विषय पक्षाचा विषय नाही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, सावध राहा, तुमच्या आजूबाजूला अंधभक्तांची संख्या वाढते. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक शब्द तुम्हाला वारंवार ऐकायला मिळत असेल, तो म्हणजे अंधभक्त. नेमकं अंधभक्त म्हणजे नेमकं काय आणि अंधभक्त खरंच देशासाठी एवढे नुकसानकारक आहेत काय, आणि अंधभक्तांचं काम कसं चालतं, नेमकं हे अंधभक्त आहेत तरी काय, आणि याच विषयावरती आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, मी काय मोठा यूट्यूब क्रिएटर नाही किंवा मोठा राजकीय विश्लेषक नाही, परंतु मी जे मतं मांडतोय ते सामान्यांच्या नजरेतून मांडतोय. सामान्य जनतेला नेमकं काय वाटतं आणि तेच मी फक्त माझ्या भाषेत मांडतोय आणि ते तुम्हाला नक्की आवडेल. तर सुरुवातीला आपण समजून घेऊया की अंधभक्त म्हणजे काय. साध्या सरळ सोप्या भाषेत मी तुम्हाला समजून सांगतो की अंधभक्त म्हणजे काय. तर अंधभक्त म्हणजे कसं की जसं की एखादी व्यक्ती आहे, मग ती व्यक्ती राजकीय क्षेत्रातली असू द्या, धार्मिक क्षेत्रातली असू द्या, कुठल्याही क्षेत्रातली व्यक्ती असू द्या, त्या व्यक्तीवरती माझी भक्ती आहे, त्या व्यक्तीवरती माझी श्रद्धा आहे, त्या व्यक्तीला मी मानतो किंवा त्या गोष्टीला मी मानतो, परंतु त्या व्यक्तीकडनं काही चुकीचं घडतंय, काही नको असं घडतंय, तरीही त्या गोष्टीचं मी समर्थन करतो किंवा त्या गोष्टीला मी मान्यता देतो, म्हणजेच मी अंधभक्त. तुमच्या लक्षात आलं असेल नेमकं अंधभक्त म्हणजे काय. आणि सध्या अंधभक्तांची संख्या खूप वाढते. सगळ्या धर्मांमध्ये, सगळ्या राजकीय क्षेत्रामध्ये, आपल्या देशामध्ये अंधभक्तांची संख्या वाढते आणि हे आपल्या देशासाठी फार नुकसानकारक आहेत. कारण काय? कारण हे अंधभक्त जे आहेत, ह्या अंधभक्तांना भाषा समजत नाही. कारण हे जे अंधभक्त आहेत, त्या अंधभक्त ज्यांना मानतात त्यांच्याविषयी काही बोललं तर हे अंधभक्त डायरेक्ट शिवीगाळीवर येतात, मारहाणीवर येतात, मारझोड करणं अशा प्रकारची गोष्टी या अंधभक्ताकडनं होत असतात. अंधभक्त ते ज्या गोष्टीला मानतात, ज्या व्यक्तीला मानतात त्यांच्याविषयी काही ऐकू शकत नाहीत, म्हणजे ऐकूनच घेत नाहीत. सरळ भाषा जी असते ही भाषा मारझोडीची असते, शिवीगाळीची असते आणि हेच अंधभक्तांचे प्रकार देशामध्ये सध्या खूप वाढत आहेत. कराळे सर तुम्हाला माहीत असतील, कराळे मास्तर हा जो व्यक्ती आहे या व्यक्तीवर रडायची वेळ येते. तो सोशल मीडियाच्या समोर येऊन म्हणजे न्यूजवाल्याच्या समोर आहे आणि तो माणूस रडतो. म्हणजे इतका हुशार माणूस, इतका ज्ञानी माणूस, ज्याच्या जो U P S C M P S सीचे विद्यार्थी घडवतो, अशा माणसावर रडायची वेळ येते या अंधभक्तांमुळं.
आणि यावर कोणी बोलतही नाही. ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. ही गोष्ट फक्त मी एक गोष्ट सांगितली कराळे मास्तरांची, परंतु देशामध्ये अशा अनेक गोष्टी दिवसेंदिवस तुमच्या चौकामध्ये, तुमच्या गावात, तुमच्या आजूबाजूला घडत असतील. हे जे अंधभक्त आहेत, हे अंधभक्त त्यांचे ते ज्या व्यक्तीला मानतात त्या व्यक्तीविषयी काहीच ऐकायला तयार नसतात आणि त्या अंधभक्तांची भाषा फक्त एवढी एकच असते, शिवीगाळ करणे, मारझोड करणे. त्यांना बातचीत, कायदा, कानून, समजुती भाषा किंवा समंजसपणाने बोलणं, समंजसपणाने गोष्टी घेणं ह्या गोष्टी त्यांना मान्यच नसतात. आणि हे जे अंधभक्त आहेत हे सगळ्यात जास्त वाढत आहेत सध्या. आणि ते वाढण्याचं कारण म्हणजे व्हॉट्सअप, युनिव्हर्सिटी, फेसबुक या गोष्टीमुळं. कारण मित्रांनो, अंधभक्तांची वाढती संख्या ही काही लोकांसाठी फायदेशीर आहे आणि ही संख्या कायम वाढलेली असावी म्हणून व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून एक चुकीचा नॅरेटिव्ह पसरवला जातो. त्यामुळं जे सामान्य माणूस आहे, सामान्य व्यक्ती आहे, तुम्ही जर व्हॉट्सअप वापरत असाल, फेसबुक वापरत असाल आणि एखाद्या गोष्टीविषयी एखादी माहिती आली असेल, एखाद्या पक्षाविषयी म्हणा, एखाद्या धर्माविषयी म्हणा, माहिती आलेली असते, तर ती फेसबुकची आणि व्हॉट्सअपवरची माहिती तुम्ही कधीच खरी मानू नका. त्यात जवळजवळ सगळं चुकीचं असतं. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आणि फेसबुक युनिव्हर्सिटी सध्या फक्त अंधभक्त वाढवण्याच्या तयारीत आहेत आणि सध्या ते फक्त अंधभक्त वाढवत आहेत. त्यामुळं जो सामान्य माणूस आहे, सामान्य जनता आहे, या जनतेने काय करायचं आहे की ज्या काही ॲप्रूव्ह न्यूज चॅनल आहेत किंवा जे न्यूज चॅनल आहेत, चांगले न्यूज चॅनल आहेत किंवा गुगलवरचे चांगले वेबसाईट आहेत, त्या वेबसाईटवरून तुम्ही माहिती घ्या, त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवा तुम्हाला जर माहिती हवीच असेल. परंतु फेसबुकवर एखादा मॅसेज आला आहे, व्हॉट्सअपला एखादा मॅसेज आला आहे, एखाद्या धर्माच्या विरोधात मॅसेज आला आहे, एखाद्या राजकीय गोष्टीविषयी काहीतरी चुकीचा मॅसेज आला आहे, त्या गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. कारण ते तो फक्त मॅसेज जो असतो हा अंधभक्तांसाठीच असतो, अंधभक्तांची संख्या वाढवण्यासाठी असतो. त्यामुळं तुम्ही जर चांगली व्यक्ती असाल तर तुम्ही अंधभक्त होऊ नका. तुम्ही असे जे मॅसेजेस आहेत या मॅसेजच्या बळी पडू नका, तुम्ही अंधभक्त होऊ नका. आणि जसं जसं दिवसेंदिवस या देशामध्ये अंधभक्तांची संख्या वाढणार आहे तशी तसं देशाचं नुकसान होणार आहे. कारण काय होतं या अंधभक्तांमुळं जी चांगली जी लोकं आहेत हे चांगली लोकं बोलायला घाबरतात हो. कारण का, हे जे अंधभक्त आहेत या अंधभक्तांची भाषा जी आहे ही कधीही अरेरावीची भाषा असते, शिवीगाळीची भाषा असते, मारझोडीची भाषा असते. त्यामुळं जो चांगला माणूस आहे, जो सामान्य माणूस आहे, तो बोलायलाच तयार होत नाही, तो पुढे यायला तयार होत नाही, कारण तो घाबरतो या अंधभक्ता. आणि हे जे अंधभक्त आहेत ते ज्या गोष्टीला मानतात त्या गोष्टीचं त्या व्यक्तीचं चुकीचं असेल तरी ते मान्य करत नाहीत, कधीच मान्य करत नाहीत. तुम्ही त्यांच्यासमोर एखादा साधू जरी आणला, कोणी ज्ञानी व्यक्ती जरी आणला आणि त्याला ठासून ठासून जरी ज्ञान सांगितलं तरीही ते मान्य करत नाहीत. आता मध्ये एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला होता, तुम्ही पाहिला असेल का नसेल माहीत नाही. त्या व्हिडिओमध्ये एक न्यूजवाला एका व्यक्तीला विचारतोय की सध्या महागाई वाढते, भाव वाढत आहेत अनेक गोष्टींचे, तर तुम्ही कोणाला समर्थन करणार? तो समोरचा जो व्यक्ती आहे तो म्हणतो मी बी जे बी जे पीला समर्थन करणार.
मग जो न्यूज रिपोर्टर आहे तो म्हणतो एवढी महागाई वाढली, तरीही तो जो समोरचा जो व्यक्ती आहे तो म्हणतो मी भीक मागून खायला तयार आहे, परंतु मी समर्थन बी जे पीचंच करणार. इथं विषय पक्षाचा विषय नाही, परंतु प्रश्न असा आहे की तो जो व्यक्ती ज्या पद्धतीने बोलतोय की मी भीक मागून खायला तयार आहे परंतु मी बी जे पीलाच मानणार, म्हणजे तो इतक्या प्रकारे अंधभक्त झाला आहे की तो त्याचा जीव द्यायला तयार आहे, तो त्याचं नुकसान करायला तयार आहे, परंतु तो त्याची मान्यता, त्याच्या जे धारणा ज्या तयार झाल्यात, त्याची जी अंधभक्ती आहे तो सोडायला तयार नाही. आणि अशाच प्रकारचे जे खतरनाक अंधभक्त सध्या वाढत आहेत, हे अंधभक्त देशासाठी नुकसानकारक आहेत. त्यामुळे मित्रांनो लक्ष द्या, तुमच्या आजूबाजूलाही काही अंधभक्त असतील आणि ते अंधभक्त वाढत जात आहेत आणि ही वाढणारी अंधभक्तांची संख्या ही खरंच चिंतेचा विषय आहे. कारण हे जे अंधभक्त आहेत या अंधभक्तांना ना साधूंची भाषा कळत, ना संतांची भाषा समजत, ना यांना समजदारीची भाषा समजत. यांच्या डोक्यात फक्त एकच असतं, ते ज्या गोष्टीला मानतात मग ती गोष्ट चुकीची असो, वाईट असो, काहीही असो, त्या गोष्टीला ते मानण्यापासून किंवा त्याचं समर्थन करण्यापासून ते स्वतःला थांबू शकत नाहीत, रोखू शकत नाही. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बोललो ते बोललो अंधभक्तांविषयी आणि एक सामान्याच्या नजरेतून मी मांडलेलं मत आहे. त्यामुळं जर तुमच्या आजूबाजूला अंधभक्त वाढत असतील तर तुम्ही सावध राहा. जे सोशल मीडिया आहे, फेसबुक, व्हॉट्सअप वगैरे याच्यावर जर काही चुकीचे मॅसेज पसरत असतील तर ते मॅसेज वाचून तुम्ही कोणाचंही अंधभक्त होऊ नका, कुठल्या पक्षाचे अंधभक्त होऊ नका, कुठल्या धर्मामधले अंधभक्त होऊ नका. तुम्ही एक डोळस नजर ठेवून, एक सामंजस्यपणा ठेवून नेमकं खरं घडतंय काय आणि काय या गोष्टीमध्ये सत्यता काय आहे हे तपासून तुम्ही त्या प्रम त्या पद्धतीने वागा. तुम्ही अंधभक्तांच्या बळी पडू नका आणि तुम्हीही अंधभक्त होऊ नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.